तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, हा पार्सल मी पॅक केलेला आहे. तर हा प्लॅस्टिकचा पेपर आहे. तर हा सेट मी पाच साईजचा ऑर्डरचा सेट आहे हा. तर तुम्ही पाच साईज, सहा साईज, कोणत्याही साईज ऑर्डर करू शकता. टोटल अकरा साईज आहेत, अकराही साईज तुम्ही ऑर्डर करू शकता. तर कटोरी ब्र कटोरी ब्लाऊज जो आहे त्याचा सेट आहे. याच्यामध्ये हे बुकही आहे. सहा साईजमध्ये, पाच साईजमध्ये, पूर्ण साईजमध्ये तुम्हाला हे बुकही येत असतं. तर ह्या बुकमध्ये तुम्हाला पाहायचं असेल तर या बुकमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे, चार्टनुसार माहिती दिलेली आहे. Katori blouse, prince tuck, four tucks, boat neck, stand collar ह्याचा चार्ट आहे. लांब बाही, हाफ बाही, कॅप हाईट किती घ्यायचे, फिटिंग किती करायचे, हे सर्व डायग्रॅम माहिती अशा पद्धतीने याच्या डायग्रॅम जे आहेत ती काढून दिलेली आहेत. तर ही जी आहे ती सेट तुम्ही पाच साईज, सहा साईज घेतल्या तर तुम्हाला हा बुकही येत असतो. तर हा मी पार्सल जे आहे पॅकिंगचा आहे. तर तुम्हाला याच पेपर पॅटर्न वापरून मी कस्टमरचा ब्लाऊज कट करणार आहे. तर तुम्हाला ही असा विश्वास येण्यासाठी मी हा सेट जो तयार केलेला आहे तर पाहू शकता हा रत्नागिरीचा चिपळूणचा आहे. तर हा मी साईडला ठेवलेला आहे. तर दुसरे आणखीन आहेत पार्सल नाशिकचे वगैरे, तर ते मी साईडला ठेवलेले आहेत. पण एकच साईज घेतलेला आहे मी. एकाच सेटमधल्या तुम्हाला प्लॅस्टिकचा पेपर वापरून कशा पद्धतीने कट करायचा आहे तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. नेहमी आपण कार्ड सीट आर्ट पेपरवर दाखवलेले आहेत. आज आपण प्लॅस्टिकचा पेपर जो आहे त्याच्यावर कटिंग दाखवणार आहे. आता हा बत्तीस साईजचा मी कस्टमरचा ब्लाऊज आहे. नेहमीचं कस्टमर आहे, त्याचं माप मी मला पा माहिती आहे, त्याच्यामुळे मी त्याचे माप जे आहे ती मोजून आहे ही व्यवस्थित अशी त्याची उंची किती आहे हे सर्व मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी अंदाजे हा ब्लाऊज जो आहे तो कट करून घेणार आहे. तर बत्तीस साईज आहे. तर आपण उंची याची किती काढलेली आहे, तेरा, तेरा प्लस एक इंच बरोबर चौदाची उंची आहे. तसंच ह्याच्यावरही लिहून दिलेलं आहे, पाहू शकतात हे पूर्ण साईजने तुम्हाला या पॅटर्नवर लिहून दिलेलं असतं. तर आता या साईडने मी काय करणार आहे तर साडे तेराची उंची करणार आहे. किती करणार आहे, साडे तेरा. तर पाहू शकतात साडे तेरा म्हणजे मी अर्धा इंच पॅटर्न वाढून ठेवलेला आहे खालच्या साईडने. आता अशा पद्धतीने जर तुम्हाला पाठीमागलचा भाग वाढवायचा असेल म्हणजे पूर्ण ब्लाऊजची उंची वाढवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही पाठीचा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने मी हे मापे आखून घेतलेले आहेत. आता आपल्याला पूर्ण गळ्याची उंची जी आहे ती साडेनऊ टाकायची आहे. खालच्या साईडने तुम्ही तुम्हाला पाहिजे तसा घेऊ शकता. आता याचे मी डिझाईनचे गळे कट करणार आहे नंतर, त्याच्यामुळे मी हा जो आहे तो आहे असा ठेवून व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहे.
तर पाहू शकतात गळा रुंदी जी आहे आपली कशी कट करायची तेही सांगते तुम्हाला. तर चौतीस बत्तीस साईजला गळाची रुंदी जी आहे ती आपली दोन आहे. तर हे पहा इथे दोन आलेलं आहे आपलं, कारण आपला गळा जो आहे तो उतरला जाऊ नये त्यासाठी आपण दोनची गळा रुंदी घेतलेली आहे बत्तीस साईजला. त्यानंतर आपण आता इथे किती घेतलेला आहे अडीच. तर आपल्याला दुसरे जी गळे आहेत डिझाईनची ती कट करायची आहेत, फक्त मी असा आखून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईड पीस ठेवायचा आहे इथे, किंवा तुम्हाला जर लांबाई काढायची आहे तर त्यावेळेस तुमचा हा जो भाग आहे तो उभा कपडा जो आहे तो उभ्या रेषा आल्या पाहिजेत कपड्याच्या. तर अशा पद्धतीने आपण ॲडजस्ट पाहायचा आहे व्यवस्थित होत आहे का ते. तर हे पहा, तर या बाहीची लांबी आहे आपली साडेनऊ प्लस एक इंच बरोबर साडेदहाची परफेक्ट आहे. आता इथून आपण हे आहे असं आखून घ्यायचं आहे. तुम्हाला साडेनऊ करायची असेल तर तुम्हाला आहे असं ठेवायचं आहे आणि तुम्हाला दहाची जर करायची असेल तर अर्धा इंच पुढच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मी हे आखून घेतलेलं आहे. आता इथे आपला साईड पीस बसत नाहीये, मग आता इथे काय करायचं आहे आपल्याला खूप ॲडजस्टमेंट करावं लागते, कारण खूप सारे असं कस्टमरचे ब्लाऊज जे असतील तर त्यावेळेस आपल्याला खूप ॲडजस्ट करावं लागतात. आता कटोरी वगैरे आपल्याला इथे बसती का हे चेक करायचे आहे, तर बसत नाहीये इथं, इथे पण बसत नाहीये. मग आता काय करायचं, आता इथे कटोरी बसत नाही तर आपण काय करणार आहे, ही जी लांबाई आहे ती आपण या साईडला कट करून घेऊ. हे पहा अशा पद्धतीने आपण ही कट करून घेऊ. अगोदर ठेवून पाहायचं आहे. तर आपली इथे परफेक्ट अशी बसलेली आहे, पाहू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला या साईडने जर ॲडजस्ट होत नसेल तर तुम्ही या साईडने कट करून घ्यायचं आहे. आता आहे असा मी हा ठेवलेला आहे तो आपण आता आखून घेणार आहे. आता आपण पाठीमागलचा किती वाढवला होता, अर्धा इंच. आता आपल्याला हाही अर्धा इंच साईड पीस जो आहे तो खाली सरकवून घ्यायचा आहे, कारण आपण पाठीमागलची अर्धा इंच उंची वाढवलेली आहे त्यासाठी. तर इथे पाहू शकतात. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला कटोरी घ्यायची आहे.
तर कटोरी घ्यायची आहे. तर खालचा जो भाग आहे आपला टक्स पॉईंटचा तो या साईडने सरळ ठेवायचा आहे, या साईडने क्रॉसमध्ये, आणि कटोरी जी आहे ती अशी वरी सरकवून घ्यायची आहे. जितकी की आपण उंची वाढवलेली आहे अर्धा इंच, तितकीच आपल्याला ही ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपण ही कटोरी ही वाढवून घेतलेली आहे. हा भाग नाही आपला, आपला आहे तो हा भाग आहे, तर इथे घेतलेला आहे. आता इथे साईड ह्या जो आहे लांब बाहीचा जो भाग आहे तो आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. आता हा आपण आखून घेणार आहे. तर शक्यतो तुम्ही काय करायचं आहे, ऐंशी सेंटीमीटरचा जो ब्लाऊज पीस असतो तो तुम्ही डायरेक्ट रेडीमेड आणायचा नाही आहे, फाडून आणला तर तो आपल्याला लांब बाहीला व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीने आपण इथे लांब बाही आखून घेतलेले आहे. हा भाग आपण इकडे अगोदर ठेवलेली होती बाही, त्याच्यामुळे आपला हा भाग नाही आहे, आपला हा भाग आहे लांब बाहीचा. तर या पद्धतीने आता आपण इथे क्रॉस पट्टी ठेवून घेणार आहे. म्हणजे पाहू शकता तुम्हाला बटन पट्टीसाठी ती इकडे कपडा शिल्लक राहिलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला या साईडने बाही ज्या पुरत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला या साईडने बाही टाकून घ्यायची आहे. आता हे पार्ट मी व्यवस्थित असे कट करून घेणार आहे.
तर पाहू शकतात हे आपण झालेलं आहे. आता हा जो आहे तो आपण ब्लाऊज पीस जे आहे ती व्यवस्थित असे साईडला ठेवलेले जे आहेत ते समोर घ्यायचे आहे आणि आपल्याला या पद्धतीने असे एकावर एक जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहे. आता इथे खूप लक्ष देऊन पाहायचं आहे की याच्यामध्ये नवीन ब्लाऊज शिकलेले असतात, शिकायलेले असतात, त्यांना समजत नाही की ब्लाऊज पीस कशा पद्धतीने ठेवायचा आहे, कटिंग कसं करायचं आहे. तर इथे पाहू शकतात याच्यावर डिझाईन जी आहे ती कशी आलेली आहे, अशी आलेली आहे. डिझाईन जी आहे ती उभी आलेली आहे. आता यावेळेस काय करायचं, अशा पद्धतीने डिझाईन जर आली तुमची तर त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, हे जे ब्लाऊज पीस आहे म्हणजे अस्तर जे कट केलेलं आहे आपण, अगोदर आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर या साईडने तुम्ही बाही जी आहे ती कट करून घ्यायची आहे. अगोदर काय करायचे आहे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपण हा ब्लाऊज पीस जो आहे तो आहे असे ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला डिझाईन कशी करायची आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन जी आहे ती ठेवायची आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथे आपण हे पाठीचे पार्ट जे आहेत ती ठेवून घेणार आहेत आणि इथे आपण साईड पीस आपला इकडेही कट होऊन घेऊ शकतात आपण, पण इथे आपण आता कटोरी ठेवून घेऊ आणि या साईडला क्रॉस पट्टी. आता हा जो राहिलेला कपडा आहे याच्यामध्ये आपण साईड पीस कट करून घेणार आहे.
हे झालेला आहे आपला. तर हे झालेले आहे कटोरी. आणि आता आपल्याला कट करायचं आहे क्रॉस पट्टी. हे पहा, हे झालेलं आहे आपलं क्रॉस पट्टी. आता आपल्याला साईड पीस कट करायचे आहे. तर आहे असे पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला हा साईड पीसचा जो भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. हे पाहू शकता. आता हे आपण कट करून घेऊ. उलट सुलट कपडा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा पाहायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने आपण हे कट केलेले आहेत. हे समोरासमोर आलेले आहेत हे पार्ट आणि हेही पार्ट आपले समोरासमोर आलेले आहेत. म्हणजे हा काच आहे वरी, तर इथे तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने आपले हे पार्टही कट झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण जो कटोरी ब्लाऊजचे सेट देत असतात, पेपर कटिंग जे आहे त्याच्यावरून मी कशा पद्धतीने कस्टमरचे कामे करत असते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आज खास म्हणजे आपला जो प्लॅस्टिकचा पेपर आहे तो वापरून आपण हा ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. तर पाहू शकतात, म्हणजे तुम्हाला कोणताही पेपर घेतला तरी कन्फ्यूज होऊ नये त्यासाठी मी हा प्लॅस्टिकचा पेपर जो आहे तो वापरून व्यवस्थित अशी कटिंग केलेली आहे. तर तुम्हाला हे ऑर्डर करायचे असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हॉट्सअपलाच फक्त माहिती त्याची मिळवून घेऊ शकतात. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आता हा पेपर मी याच्यामध्ये ठेवणार आहे आणि ट्रान्सफर करणार आहे. स्पीड पोस्टाने आपले पार्सल तुमच्या घरपोच अगदी येत आहेत. त्याची प्राइस वगैरे सर्व तुम्हाला माहिती व्हॉट्सअपला मिळणार आहे. चला बाय.